बघा, ह्या मागच्या निवडणुकीत आत्ता त्या नगरपालिकेचं झालेल्या महाराष्ट्राचं चित्र डोक्यासमोर आणा, कोण कोणासंग युती मिळत लागत नव्हती. मी तर आठ दिवस परेशान होतो कोणासंग कोणाची युती, कशासाठी? त्यांना काय फक्त निवडून यायचंय, तुमचं नाही देणं घेणं त्यांना, त्यांची फक्त प्रतिष्ठा वाढली पाहिजे बस. तुमचं पोरग पोरगी लागू नाही लागू काही घेणं देणं नाही. एखादा नेता तुम्हाला म्हणलाय का तुमच्या पोरीची फी माफ करतो, तुम्ही ज्या पक्षात आहे त्या पक्षातला, माझ्याकडं कॉलेज आहे, शाळा आहे, कारखाने आहेत, मी तुमचं पोरग पोरगी नोकरीला लावतो, एखादा म्हणला का? नाही म्हणला. मग घेता का पॉम्पलेट घेऊन पळाता का नुसते प्रचाराला? अरे दवाखान्यात जर गेलं ना, बिल सुद्धा कोणी माफ करत नाही आपल्याला, अर्ध पण. आपण कवा शाणे होणार आहेत? आपण कवा शाणे होणार आहेत? एखाद्या नेत्याचा दवाखाना असू द्या, पुरे पैसे घेतो तो, तो म्हणत नाही वीस वर्ष याच्या आज्यापासून बापापासून हे पण मामालाच मतदान करतात, नाहीत पैसे तर जाऊ दे. आपले डोके कधी उजाडणार आहेत का नाही? मी म्हणतो का पक्षाचं काम करू नका, तुम्ही अवश्य करा, पण आपण भविष्याचा आपल्या लेकरा बाळाचा विचार केला पाहिजे, जी मी दोन वर्षात केला. माझ्या लक्षात आलं माझ्या गरीब समाजाचा वालीच कोणी नाही, यांच्या लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण करायचं, जीव गेला तरी चालन पण माग हटायचा. आणि तुम्हाला तुमच्या बऱ्हाणपूरमध्ये जाहीर सांगतो, मी जे बोलतो तेच करतो. मला जर समाज म्हणला ना तुमची निष्ठा बघायची, तुमचं काळीज काढून द्या, एक मिनिटात तुमच्या पुढं काळीज काढून ठेवू ठेवणार. समाजापेक्षा मरणारा फरणारा भेट नाही मी कोणाला. तितकी समाजाच्या पायावर निष्ठा ठेवायला लागते, तितकी मरणापर्यंत मी समाजाच्या पायावर निष्ठा ठेवली. नसता हजारो कोटी रुपये घेऊन पळून गेलो असतो, तुम्हाला माहीत पण झालं नसतं. मला ते पदं फिदं नको आहेत. माझी पोरं समाजाच्या, माझ्या समाजाच्या पोरी अधिकारी म्हणून ज्यात लाल दिव्यात बसते ना, त्याच्यात मला सगळ्यात जास्त आनंद वाटतो. आंतरवाली दोन दर दिवस पाच ते दहा पोरं पोरी येतात किमान. कोणी म्हणतं मी एम बी बी एस झालो, कोणी सांगतं आम्ही नोकरी लागलो. याच्यापेक्षा माझ्या आयुष्यात दुसरा आनंदच नाही आहे कोणचा. माझ्या समाजाचे लेकरं बाळं सुखी समाधानी जगणारे. एकतर आम्हाला शिक्षण नाही, नोकऱ्या नाहीत, आम्ही नाही टिकत. शेतीत उत्पन्न होत नाही, झालं तर त्याला भाव मिळत नाही. दहा हजार कमी पडले तर पन्नास हजाराची उमरी जावं लागते लेकरांना पाठवायसाठी, आणि त्याच्यात त्याला एका टक्क्यावर हुकला तर नोकरी लागत नाही. जगायचं कसं?
आपल्याला जर पुढचं पोरांचं आयुष्य सुखसमाधानाचं करायचं असलं ना, खूप बदलावं लागणार आहे. आपल्याला आपल्या आपल्यातल्या भांडणं सोडून द्यावं लागणार आहे. झाले बी तरी मोठा मन ठेवून काय फरक पडत नाही, चार पावलं मागे सरकायची. आपल्याला ह्या गोष्टी केल्या तर आपण सुधारणार आहे, नसता अवघड आहे. लोक मग आपल्या दुईचा फायदा घेते. मतदान बी करताना ना एक जीवाने केलं पाहिजे. मी म्हणतच नाही तुम्ही याला करा आणि त्याला करा, समाजाच्या पुढं समोरचा हरला पाहिजे. मग समाजाच्या पुढं हरवायचं असेल तर एक शिक्का चालला पाहिजे राज्यात. कोणाच्याच पायाला समाज बांधायची गरज नाही पडत. मतदानाला सुद्धा बाहेर निघत नाहीत आपण शक्यतो. जाऊ द्या म्हणजे ते पास नाही, मला पास नसू तुला पण पाड आला तर जाय ना, हे करावं लागतं. एखादे बोलता बोलता आपले लोक म्हणतात लईच मस्ती आली त्या सरकारला. मग ते कोणचं असू द्या, सत्तर पंच्याहत्तर वर्षातलं मस्ती उतरायचं कोणाच्या हातात आहे? त्यांची हवा काढून घ्यायचं टाचणीच आपल्याजवळ आहे. मतदान नाही केलं की कार्यक्रमच झाला त्याचा, उतरली मस्ती. आपल्याला आपले लेकरं बाळं आणि समाजाचे प्रश्न सोडायसाठी आपलं एक वेगळी ताकदच निर्माण झालेली पाहिजे की जी ह्या दोन वर्षात झाली. मी झाली म्हणत नाही झाली, आता सांगितलं ना उलट वाट बघते आहे का काही निरोप, मतदान कुणाला करा सांगितलं, म्हणलं कुणाला कर, तरी बी मतदानाचा टाइम येऊस तर वाट बघत आहे. सांगते ना आत्ता सांगते मग सांगते. मी फक्त लोकसभेला होतो, मी खोटं बोलत नाही कधीच. लोकसभेला होतो, त्याच्यानंतर आलोच नाही मी मैदानात. विधानसभेला नाही, नगरपालिकेला नाही, आता जिल्हा परिषद पंचायत समितीला बी नाही. कारण ते चारी पाची आपलेच उभं राहतात, कुणाला पाड म्हणतात? चारी चेहरे आंदोलनातलेच, कुठं जातो महाराष्ट्रात त्याला पाड म्हणत ती म्हणतो राव मी उभा राहिलो बरं का तुमचा आहे. अरे म्हणलं म्हणलं तो मग तो उभा आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा ते जाणत नको, ते डोक्यातच नको. तुम्हाला मोकळं, तुम्ही आपलं कोणाला करा काही करा, माझं काय म्हणणं नाही. फक्त समाज आणि समाजाचे लेकर हारायची वेळ आली तर एकजूट हो जायचं ताबडतोब. ध्यानात ठेवायचं मतदान करताना बी आरक्षणाला कोणी विरोध केलाय हे लय पक्क ध्यानात ठेवायचं. बोलायचं कमी पण काम करून दाखवायचं. लोकाला किती मोठाल्या सभा घेऊन द्या, किती प्रेस घेऊ द्या, किती आरडू द्या, फक्त बारीक ध्यान ठेवायचं. मागचं कोण म्हणला होता मराठ्याच्या पोरायला आरक्षण मिळालं नाही पाहिजे, कोण कोण त्यांच्या मोर्चात सामील होता, कोण कोणाच्या व्यासपीठावर बसत होतं मराठ्याला आरक्षण मिळू नाही म्हणून, म्हणजेच तुमच्या लेकरा बाळाला लेकी बाळीला, त्याच्यात तुमची लेकबाळ तुमचं लेकरू अधिकारी होणार आहे, तुमचं सगळं कुळ सुखी समाधानी होणारे. नेमकं आपल्या अंगणात विष कोण कालत होतं हे पक्का ध्यानात ठेवायचं. जीव गेला तरी हरकत नाही, पण त्याला मतदानच नाही करायचं. मग भली वेळ आली त्याचं संग हिंडायची तरी चालन भाऊ, चार दोन तंदुऱ्या खाय, चार दोन हे खाय, हरकत नाही, मतदान नाही. ते असं म्हणले पाहिजे तर असली बेकार जात झाली मराठीची, यांना किती काही करा हे पाडीत येतच. धाकच निर्माण झाला पाहिजे. कोणासाठी? तुमच्या लेकराच्या भविष्यासाठी. मी काय वैर घेतलं? आपल्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. आता चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आरक्षण जात नसतं, लक्षात ठेवा. इतकं तुम्हाला आयुष्याचं दिलं, मला आयुष्याचं द्यायचं समाजाला, थोडं तिडकं नाही. इतकं वेळ कोण बोललो, वेळच तुमच्या गावाला दिलता म्हणून बोललो. हे अंदाजे झालेले आहेत आता. इकडचं गाव पुढचं गाव जे दिलेत नाही हे मला जाता जाता बेजार करायचा खेळ आहे. पुढं चला आणि पुढं चला पुढं चला. मला म्हणते हे ह्या इथं तरी गाव आहे ना, दोन घंटे गेले, ह्या इथं होतं कुठं गेलं मग? तेव्हा भर भूमीत आहेत मला इकडंच. मी बी जाता आता काय करू? खरं गावाला ह्या तारीख दिलेली. महाराज आले ते, महाराज कुठे? हां, तुम्हालाच कपाट टाकला हो लोकांनी. तारीख घ्यायला तुम्ही ढकला ढकली केली का त्यांना? तारीख घ्यायला ते आले. बाबा ते सांग माझ्या काही मग कॅम्प्युटर जरा उशिरा सुरू होतो, दम लागतो गार त्याला, गरम गार. एकदा गरम झालं का दवाखान्यातच पडित आहे मग ते. दोन तीन जण नाही का आरक्षणातले पडिले, तिकडेच येते आता नुसते गोळ्या खाते जनावरांची इतका लांब. आपण ना समाज आणि समाजाचे लेकरं सुखी करायचे असले ना, मला एकच अपेक्षा आहे तुमच्याकडून, तुम्ही फक्त एकजूट राहा. काही नसतं कोणी कोणाचं. काय गुतत हो कुत्र्यासारखं नेत्याच्या दारात उभा राहायला, स्वाभिमान घाण ठेवून का नेत्याच्या दारात कुत्र्यासारखं उभं राहायचं? कचा कच कष्ट करायचं आपल्या शेतात, नाही नोकरी लागत ना शेतात कष्ट करायचं आई बापा संग. पोरांनी मी आता मागच्या गावात तेच सांगितलं, तुम्हाला पण तेच सांगतो आणि रोज तेच सांगतो मी. आपले पोरं थोडे शिकले ना शेतात फिरकत सुद्धा नाही. तुम्ही किती हाई गौतम कुठं नाही गेला इथंच आहे, पलीकडून बसला आणि गेला असला देईन माघारी दम धरतो, बैल पाणी पाजायला गेला तो का करा तुला? आपल्या पोरांनी कामं करायचं शिका. आपण थोडं शिकलो नोकरी नाही लागली ना चौकात बसणार, पारावर बसणार. सगळ्यात जास्त महाराष्ट्रात गावागावात पारावर पोरं कोण बसत असतील तर आपले, सगळ्यात जास्त चौकात पोरं असतील तर आपले. तुम्हाला का रोग आले की शेतात जाऊन काम करायला? लोक नोकऱ्या करून नोकऱ्या सुटल्यावर पाच वाजता ज्यावेळेस शाळा सुटते ना, ते मास्तर असो किंवा ते कुठला अधिकारी असो, ते शेतात जात आहे पाणी द्यायला थोडं ना.
फक्त आपल्याला माहीत नाही, श्रीमंत राजकारणी लोक एक गमेल भर का व्हायना जनावरांचं शेण काढीत आहेत कोठ्यातलं त्यांच्या. खोटं सांगत नाही तुम्हाला मी, खोटी प्रतिष्ठा फक्त आपल्याला गरीबाला शिकेल. ह्यो आमचा साहेब, तेव्हा आमचा नेता, आणि आपलं पूर्ण आयुष्य त्याच्यात गेलं लोकांच्या पॉम्पलेट चिटकिण्यात, प्रचार करण्यात, आणि बाकीचे लोक सुधरून बसले. आपण तसेच मागं राहिलो. आपले शिकलेले पोरं कामं करत जा. आपल्या आईबापा शेतात येत ना, तुम्हाला कामाचा कटाळा येतोय ना, नाही करायचं ना, लेबा खाली जाऊन जाऊ. गावात बसू नको. गावात बसलं की भंगार पोराच्या नादात दारू रुपयाचा नाद लागतो. काही व्हायना थोडंफार काम करू लाग आईबापाला, घंटाभर का व्हायना गवत आणू लाग, कापूस आणू लाग, काहीतरी कर, काय लाज नाही. आणि जेव्हा म्हणतो ना लाज वाटती, हायला आता तू हे काम करायला लागला कापूस आणायला, त्याला म्हणत पाचशे रुपये रोज देत जा, तुझ्याजवळ बसू लाग. हे आपल्याला घेण्या देण्याचंच काहीतरी मोठे पण शिकवी देत, आपण आधीच फुगीर लावला चष्मा पस्तीस रुपयाचा निघाला कुंकडे कोणाच्या मोटरसायकलवर बसून. आणि आई बापाच्या कष्टाचं काय करायचं? आई बापा मरमर शेतात उन्हात तानात अंधारात रात्री दारे धरते, साप बघत नाहीत, इचू बघत नाहीत, काटे बघत नाहीत. त्याचं भानच नाही राहिलं आपल्या समाजाच्या पोरायला. म्हणून भांडतो तुम्हाला मी, तुम्ही दारू प्याता म्हणजे काय माझ्या बापाची पेत नाहीत, तुमचंच कुटुंब सुखी राहत नाही, सगळं कुटुंब बरबाद होतं. सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कसा घरी येईन, लेकरं टेन्शनमध्ये असते. त्यामुळे कशाला दारू प्याता, सोडून द्या ना ती. व्यसनापासून सगळे लांब जा, तुमचं कुटुंब ऑटोमॅटिक सुखी होत आहे. कबाड कष्ट करायचे, पाचशे रुपये गोयना कमवून घरी आणायचे, लाजायचंच नाही. ट्रॅक्टर घे, जीप घे, टेम्पो घे, ट्रान्सपोर्टला लावा ना, बाकीच्यांचं शिका ना. तुम्हाला जे धंदा टाकायचा ते व्यवसाय सुरू करा, पण ते टिकून पण धरा. पंधरावे दिवस बसतो, गिरायकात नाही आलं, केलं बंद, गोंधळ की निघाला, बस की तिथंच. चिकाटी शिका मारवाड्यासारखी, शिकावंच लागेल ना त्यांचं, त्यांना नाव ठेवण्यापेक्षा. मारडी तुमच्या इथं बसलेल्या कोणाच्या पैकी लग्नाला आलेला कोणी बघितला का? हा, तुम्ही जेवढे इथं बसला तेवढ्यात लग्न झाले असते ना. मारडी कोणाच लग्नाला आलता का? नाही. मग जाता का याजाने पैसे आणायला त्याच्याकडे? आपण निघालो काकाजीच्या पोराचं लग्न आहे, भरला टेम्पो, त्यात लागून दे ना वड्यात लग्न तिकडं, तुला काय करायचं? ते येतं का आपल्या लग्नाला? नाही ना. फाट फुकट हजार रुपये घातले आपण. बंद पडलं काय रे, लाईट गेली का?
अरे माझ्या टायमाला झालं काय रे? का काकाचं नाव घेतलं म्हणून झालं. काकाचं सरकारी ऊर्जा म्हणते देवेंद्र फडणवीस ना घातलेले आहे तिने माहिती. मी फेवजा बसितो त्याला, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. जातीच्या मायाविरोधात गेला का कार्यक्रमात माझ्या समाजाचं कल्याण करा. आम्हाला काय करायचं राजकारणाचं, कोणी निवडून ये नाही दिलं की नाही. आपले लोक खऱ्यानं हुशार व्हा. लोक फालतू वेळ घालत नाहीत. आता दुनिया बदलली, फालतू लोकांसाठी वेळ देणारे फक्त आपण राहिलो, कुणी राहिलं नाही. सभाला आपल्याच लोकांची गर्दी, कोणाचं काही असू द्या आपलीच गर्दी. पॉम्पलेट चिटकायला रातची आपण मोकळेच, एका रात्रीत पुऱ्या गाव गल्लीला येडा आणतो तो. जिथं लव नको म्हणून त्याच्या मोटरसायकलीचं पडून खोपडी लवी घेण्या देण्याचं. आमच्या तिथं कोण कोणी एक प्रचाराला आलं तर त्याला कोणीतरी लावा सांगितले स्टिकर चौखून लावले त्यांनी गाडीला काचाला. सकाळी गाडीच्या बाहेरून सुद्धा दिसेना बाहेर काय ते. इतका नाद लागलाय ना घाण, ते सगळा सोडा आणि आपण आपली एकजूट कायम ठेवा. दोन तीन कामं सांगितले तेवढे करा. सगळ्यांना दारू सोडून द्या. तुमचे पेतेत का? अरे मागच्या गावात इतकेच मेंबर दिसते इथे बी. मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. करताना आवाज येतो तुम्हाला? कानून बसिलाय नुसतं बसा चला म्हणून. एक काम करा आता, हे दारू पेले ना यांच्या भाकरी बंद करा. तुम्हाला काय करायचं, मी भाऊ म्हणून तुमच्या पाठीमागं उभा आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. यांच्या भाकरी बंद करून हे एका दणक्यात दारू सोडी देत आणि तुमची जर भाकरी त्यांच्या बंद होत नसल्या हळूच अंतरवाले निरोप पाठवा, अमुक अमुक दारू पितोय त्याला तिथं वाढ नदीतच घेतो गोदावरी. ते मी बघतो कसं काय दारू सोडित नाही. चाळीस हजारापेक्षा जास्त आकडा झाला मराठ्यांच्या पोरांना दारू सोडायचा, चाळीस हजारापेक्षा जास्त. कुटुंब सुखी तर राहतील ना त्यांचे. मी माझ्या आयुष्यात येऊन मी समाजाला आयुष्याचं चंद्रसूर्य आहे तोपर्यंत द्यायचं काम करतो. जसं आरक्षण दिलं आयुष्याचं झालं ते आता तुमच्या लेकरा बाळाला टेन्शनच नाही राहिलं तुम्हाला शिक्षणात, नोकऱ्यात आणि योजनात. योजना पण तुम्हाला सगळ्या येणार. आता व्यवसाय सुद्धा द्यायचं सुरू करणार आहेत आपण. एक कोटी लोक एकत्र करून आपण आपल्या समाजाच्या लोकांना आता व्यवसायाकडे पण लावणार आहे. तसं ते एक दारू एक सोडा पहिली, दुसरं बांध फोडायचे एकामेकाचे बंद करा. बांध फोडू नका. कामान धामाचात एक दोन फूट बांध फोडीत हो, दिवसभर शहरात हिंडत, तिसरा बारा कोण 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 येतं मोटरसायकल खुरपं घेतं, उगं बांध टोकरीत बसत. काय टोकरीत रे?
दोन दोन तीन तीन पिढ्या झाल्यात, लोक बोलावून आपले टुकुरे फोडी देते एकामेकाचे. बरं, दोन फुटाचा बांध जर फोडला मावशा हो, तिथून इथपर्यंत होऊन होऊन ऊस जर लावला तर किती होईल? एक टन. लोकांच्या वावरात फोडायला बांधात केवढ्याचा? पाच हजाराचा. आणि मारामारी झाल्यावर त्याचे पन्नास हजार गेले, याचे पन्नास गेले की एक लाखाला घर कामा धामाचं. त्यापेक्षा बांधा फोडू नका, एकमेकाला वाट नसली तर कना कन वाट द्या, जा जा म्हणा मग आपल्या वावरातून, काय होत नाही, काय फरक नाही पडत. मोठ्या मनाचे वाहत आपण चट बदलते हळूहळू. आपण बदलल्यावर समोरचा बदलत असतो. एखाद्याला खोड असते, त्याला कितीही द्या तरी ते काड्याच करतं. तुम्ही मोठं मन ठेवा सगळेजण की बदलन एक दिवस, जाऊ द्या, काय होत नाही बोलले. आपण आपल्या लोकांचा सन्मान करायला शिका. एखादा बोलला मोठा असेल तर सोडून द्या जायचं, काही फरक नाही पडत, लगेच टाईट नाही व्हायचं. कारण आपल्याला आपल्या विरोधात शक्ती व्हायला आता घालायची नाहीये. मी कमी पडत नाही मग तुम्हाला. आणि माझं शेवटचं मागणं आहे तुमच्याकडं, ज्या ज्या वेळेस आपल्याला समाज म्हणून लढायची गरज पडत त्या दिवशी एकजुटीनं सगळ्यांनी बाहेर पडत जायचं. बाकी काही नको मागत मी तुम्हाला, काही नको, काहीच नको. एक रुपयाही तुम्हाला कधी मागणार नाही. तुमच्या लेकरं सुखी समाधानी करण्यासाठी मी रात्रंदिवस लढत राहील जोपर्यंत जीव आहे. मला आता बसता येत नाही, उठता येत नाही, आता इतकं वेळ उभं राहिलो, आता बसता नाही येणार मला, इतके हाल आहेत माझे. मला चालता उठता फिरता येत नाही, इतके हाल आहेत या उपोषणामुळं. कधी आग होईल. मी मा पाठीमागच्या गावात सांगितलं आता की नाही, तुम्हालाच सांगितलं मी आता की मी कालचा दौरा पोटात आग झाली म्हणून मला रद्द करावा लागला. कधी अंग थरथर कापल, कधी चक्कर येऊन पडल मला माहीत नाही, पण मी हाय तवर तुमच्या सगळे संकट अंगावर घ्यायची तयारी आहे माझी. फक्त तुमच्याकडून मला एकजुटीची अपेक्षा आहे, बाकी काय नाही. शेवटी तुम्हालाच लढावं लागणार आहे तुमच्या लेकीबाळीसाठी, लेकराबाळासाठी, कोणी येणार नाही. तुम्ही पण कधी दवाखान्यात आजारी पडले, तुमचं काय दुखायला लागलं, तुमच्या डोक्यावर आणि पाठीवर हात फिरायला कधीच नेता येणार नाही, लक्षात ठेवा. तुमची लेक, तुमचं पोरग किंवा पोरगी तुमच्या डोळ्यातले अश्रू पुसायला येणार आहे, बाकी कोणी नाही येणार. आपला मायेचा आधार आपलं पोरग पोरगी आहे, त्यांना मोठं करायचं बघा. नेते किती दिवस मोठे करणार आहेत आपण, आपल्या लेकरा बाळांना कधी बघणार आहेत का नाही, कारण आपला खरा आधारच ते आहे. दुःख सांगायचं ठरलं तर आपण लेकीजवळ किंवा लेकाजवळच सांगतो, नेत्याजवळ नाही. त्याच्या दारात कुत्र्यासारखं जाऊन उभा राहण्यापेक्षा तुमचेच लेकबाळ अधिकारी करा, त्यांनाच मोठं करा, सुखी समाधानी कुटुंब करा राज्यातले आपले सगळे. आपल्याला चांगलं कोणी सांगतच नाहीये, सगळं वाईट सांगणार, मागची आठवण आणून देणार. आपल्या.
जर बदलायचा प्रयत्न केला तर ते मागचा आठवून देणार. मंदिरापुढं तुपल्या बापाला बोलला होता, पोरग झालं ना ताईट लगेच. असे लोक आहेत, आपल्याला चांगलं सांगणारं कोणी नाही. बरबाद होतून किती याच्याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. त्यामुळे आपणच शांतपणाच्या भूमिकेत आहे. झालं गेलं सोडून द्यायचं. पुन्हा एकदा जाताना सांगतो, कधी आरक्षणाची लढाई उभा करायची वेळ आली, समाजावर कधी अन्याय व्हायला लागला, संतोष भैया देशमुखांसारखे प्रकरण आहेत मॅटरचे, त्यावेळेस गरिबांनी शेवटी आज ते कुटुंब उघड्यावर पडलं. नाही कोणी कोणाचं. आपला समाज आणि सगळ्यांनी एकजुटीने आवाज दिला म्हणून आज त्या परिवाराला न्याय मिळाला आहे. ज्याचं जातं त्याला कळतं भाऊ. त्यांचं लेकरू गेलं, आज आईला नाही पोरांनी काय करायचं? सोन्यासारखे त्यांचे लेकरं, कुठे बाप नाही दिसत, लोक फटाकडे वाजित सणाला. आईला विचारलं, आजोबाला विचारलं त्या लेकरांनी, मग आपला बाप कुठे, तर काय सांगायचं त्या माऊलीने? कोपऱ्यात बसून ढसा ढसा रडायला लागतं फक्त सगळं. असे संकट रोखायचे असले, अडचणी प्रत्येकाला येतात. जिकडं मुलं शिकायला असते तिकडं अडचणी येतात. नोकरीला एखाद्या शहरात असले तिकडे अडचणी येतात. आपण एकजूट असणं लय गरजेचं आहे. जाग्याहून काम झाले पाहिजे. कुठं समाज नाही राज्याच्या कोपऱ्यात असं नाही, आपला प्रत्येक कोपऱ्यात. जर माहीत झालं की इथे इथं आपले लोक आहेत तर आपल्याला मदतीला एकमेकाच्या जाता येते. तेही नेटवर्क आपण आता तयार करतो. कोणत्या खात्यात कोण आहे, आरोग्य रेल्वे खात्यात कोण, सगळे क्षेत्र जेवढे व्यावसायिकमध्ये कोण, इथून जायची गरज नाही पडली पाहिजे. तुमची पोरगी मुंबई पुण्याला ना तुम्हाला जायच्या आत तिथून लोक उभा राहिले पाहिजेत मदतीला. ऍडमिशनला अडचण आहे, आपल्याला माहीत पाहिजे तिथं कोण आहे, शिक्षक आहे आपला, तिथं व्यावसायिक कोण, तो ताबडतोब मदतीला जाईल. इथं एखाद्या कोणाचा मोटरसायकलवर पडलाय आणि तो अमरावती, नागपूर, तिकडा चंद्रपूरचा आहे, कसं यायचं त्याला काय जातात. हे सगळ्या विषयात म्हणतोय मी, सुखापासून दुखापर्यंत आपण एकमेकाचे सख्खे भाऊ बहीण म्हणून वागू.
लगेच एकमेकाच्या सुखादुखात पडत जायचं. या भूमिकेत तेही नेटवर्क आता आपण एकोणीस फेब्रुवारीच्या नंतर ते पण तयार करणार आहेत की कोणाला सगळ्यांना घराघरीच माहीत झालं पाहिजे. सांग ॲपच तयार करावं लागणार आहे. गरीब मराठ्याला सुद्धा कोणाची मदत मागायची गरज नाही. मी फोनवर सांगतो आणि गावात उगा दोन चार नेते करून ठेवले आपण, त्याला सांगा आणि त्याचं ते जमत नसलं ते सांग असले त्याच्यापेक्षा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातलं गरिबापर्यंत माहीत झालं पाहिजे. ह्या भूमिका जसं आरक्षण गरिबापर्यंत गेलं, याच भूमिकेतून आपल्याला काम करायचंय. पुढं जीवन सगळे येत जा. आता शेवटचा प्रश्न विचारतो आणि थांबतो. खोटं बोलला की मी विचारून घेणार बाबाला ते येणे येणे वर हात केला तेव्हा मग पहिला प्रश्न आहे तुम्हाला, खोटा हात वर करायचा नाही, पुन्हा तेच सांगतो. झालं काय चूक बोलतो मी? सत्तर टक्के मराठ्यांना शिवनेरीगडच कुठे माहीत नाही. कपाळाला सौभाग्याचं कुंकू कोणामुळे? तर छत्रपती शिवरायांमुळे. आपल्याला वैभव कोणामुळे ना प्रॉपर्ट्या बंगले माझ्या राजांमुळे. आपण त्यांच्या दर्शनाला रायगडला जाऊ नये, शिवनेरी गडावर जाऊ नये. अरे आपला बाप हे लईच बाई. याचा मोगमच कारभार दिसतो, याला अंतरवालीला बोलूनच घ्यावं लागेल मला वाटतं. आपला किल्ला, आपला राजा आपल्यासाठी लय महत्वाचा आहे. एकुलता एक लेक गेला छत्रपती शिवरायांचा धर्मवीर संभाजीराजा आपल्यासाठी तुकडे तुकडे झाले त्यांच्या देहाचे, मग हटले नाहीत. कोणासाठी? तुमच्या आमच्या सुखासाठी. आणि आपण साधं वर्षातून एकदा पाय वर्षी जायचं, सहकुटुंब एकानी पण घरी राहायचं नाही, काम नाही ना, फेम नाही ना, धंदा नाही ना, नोकरी नाही ना, काय नाही, व्यवसाय सुद्धा कोणी बघ- कोणीच मोठा. पुढच्या वर्षी सगळ्यांनी कामं सोडून द्यायची आणि छत्रपती शिवरायांचं जायचं एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस. यावेळेस नाही जायचं, जायचं नाही जायचं. आंतरवालीत आपण शिवजयंती ठेवली होती यावेळेस, आणखीन रद्द नाही केली. ते जे सांगणार होतो काय होतं, आपल्या करोडो माय माऊल्या येतात दर्शनाला, पण हे पोट्टे गोंधळ घालतात म्हणून ते येत नाही आहेत कुठल्याच कार्यक्रमात. एकदा जर तर आपल्या राज्यातल्या सगळ्या माय माऊल्या गडावर दर्शनाला येतात. फक्त ती शिस्त सांगायची आपल्याला, तुम्ही शांततेत जायचं.
ते सगळे जाणार आहेत, तर घरात माणूस शिल्लक नाही राहणार, सगळे दर्शनाला येते. मग पायथ्याचं का दर्शन घेणं व्हायना, दगडाचं का घेणं व्हायना शिवनेरी गडाचं? सगळ्यांचं वर जाऊन नाही झालं तर पायथ्याला का होईना, ती पवित्र भूमी सगळी. आपण गेलो पाहिजे वर्षातून एकदा. आंतरवालीतलं आपलं सभेचं घेतलेलं ग्राउंड आपण, तिथं कुणी गहू पेरलेला आहे, कुणाची सरकी आहे, कुणाचं काही आहे, गाड्या लावायला जागा लागणार आहे, कारण आपलं पण आता गाड्या लावायला जागा नसली तर रात्रभर रात्रीच गाड्या लावायला जागा रोडने जरी इथून तिथून लावल्या तर पोरांचे हाल होते. मागच्या वेळेस लय हाल झाले. मग त्या तिथं आता पेरलेलं ते सरपंच नाही झालं तर मग आंतरवालीत होणार नाही एकोणीसला, कारण गाड्या लावायला जागा नसेल अंदाज आहे. आणि मग एवढं ग्राउंड तर लावायला लागणार आहे गाड्या, इकडे तिकडे रस्त्यावर चालणार नाही. एक लाख गाड्या आल्या आणि पाच पाचच धरले तर पाच सात लाख लोक व्हायला लागले. जर नाहीच ते ग्राउंड मिळालं तर शेवटी आपण मीडियातून पुढच्या वर्षी जायचं. मी पण जाणार आहे यावेळेस शिवनेरी दर्शनासाठी, पण शिवनेरीगड टाळू नका कोणीच. आपल्या आयुष्यातलं सगळ्यात दिवस कोणता असेल तर एकोणीस फेब्रुवारीचा शिवनेरी गडावर राजाच्या दर्शनाला आपण सगळ्यांनी वर्षातून एकदा गेलं पाहिजे. आता.